नेहमी सजग असलेलं एकमेव व्यासपीठ BHARAT NEWS forty four, बातमी तीही बिनधास्त. उल्हासनगरमधील मध्यवर्ती रुग्णालय म्हणजे नागरिकांच्या आरोग्यासाठी सुरक्षित ठिकाण असायला हवे होते. मात्र इथली परिस्थिती जीवघेणी बनली आहे. स्वच्छ पिण्याच्या पाण्याऐवजी रुग्णांना दूषित आणि घाणेरडे पाणी पाजले जाते. त्यामुळे रुग्णालय आजार बरे करण्याऐवजी रोगराई पसरवण्याचं ठिकाण ठरत आहे. श्री मलंगगड परिसरातील धर्मसंस्थापना ग्रुपचे अध्यक्ष नवनाथ पाटील यांनी जेव्हा हा प्रकार पाहिला तेव्हा त्यांनी सदस्यांसह स्वतःच अस्वच्छ पाण्याच्या टाक्या साफ करून निर्जंतुक केल्या होत्या. प्रशासनाचं हे काम नागरिकांना करावं लागणं हीच या व्यवस्थेची दुर्दशा किती खोलवर गेली आहे याचं ज्वलंत उदाहरण आहे. याशिवाय रुग्णालयातील इतर परिस्थिती धक्कादायक आहे. रुग्णालयात नीट साफसफाई नाही, रुग्णांना व्यवस्थित बेडची सोय नाही, औषधोपचारांची कमतरता आहे आणि चालता न येणाऱ्या रुग्णांसाठी बेडवर शौचमूत्रासाठी कोणतीही व्यवस्था नाही. रुग्णालय प्रशासन जणू नागरिकांच्या जीवाशी खेळत आहे आणि निवडून दिलेल्या आमदार, नगरसेवक याकडे डोळीझाक करत झोपले आहेत. या सगळ्या प्रकारावर तीव्र संताप व्यक्त करत नवनाथ पाटील यांनी शासनाला इशारा दिला आहे की त्वरित सखोल चौकशी करून संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांना निलंबित केले नाही तर लोकक्षोभ उसळल्यास त्यास सरकारच जबाबदार असेल. त्याचबरोबर ऑल इंडिया लेबल वेलफेअर सेवा संघाचे ठाणे व रायगड जिल्हाध्यक्ष रमण पाटील यांनीही या प्रकरणी सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याचे आश्वासन दिले आहे. संपूर्ण घटनेतून एकच प्रश्न उरतो, आरोग्याची हमी द्यायचं काम करणारेच जर जीवाशी खेळत असतील तर उल्हासनगरच्या नागरिकांनी नेमका न्याय कोणाकडे मागायचा?
अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा BHARAT NEWS forty four, सत्याचा प्रकाश, बातम्यांचा विश्वास.